नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता बघा, नवरात्री झाली की 2 तारखेला वार गुरुवार या दिवशी आहे दसरा. तर 3.5 मुहूर्तापैकी हा सण आहे. खूप शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करू शकता. काही नवीन कामाचा संकल्पसुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी आपण आपटेच्या पानांचा म्हणजेच सोनं, आपण त्याला सोनं म्हणतो, त्या सोनं त्याचा आपण उपाय करणार आहोत. तर तो उपाय काय करायचा आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यातच जाणून घेऊया. बघा, तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर मूर्ती असेल तर अभिषेक घालून घ्या, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, हिनात तर अष्टगंध धूप दीप ओवाळून घ्या. आता बघा, हा उपाय जो आहे तो आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. उपाय खूप खूप प्रभावी आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघा काय करायचं आहे, हा उपाय केंद्रात सांगितला आहे, खूप सुंदर आहे, एकदा करून बघा. आपल्याला आपटेची 2.5 पाने घ्यायची आहेत आणि म्हणजेच 2.5 म्हणजे 2 पूर्ण आणि 1 अर्ध असं 2.5 पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि त्या पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. आता बघा उपाय कसा करायचा आहे. त्याआधी आपली नित्यसेवा झाली पाहिजे. नित्यसेवा कोणती तर 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे 3 अध्याय आपल्याला करायचे आहे. तर तुमच्याजवळ जर स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तुम्ही तिथे जाऊन या आणि हे आपटेची पानं जी आहेत 2.5 पानं ती महाराजांच्या चरणाला म्हणजे त्यांच्या पानांचा स्पर्श करून आणायचा आहे. आणि जर तुमच्याकडे जवळ केंद्र किंवा मठ नसेल तर तुम्ही हा उपाय घरीच करू शकता. आपल्या देवघरातील स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतोच, तिथे तुम्हाला ठेवायचे आहे, नित्यसेवा करायची आहे आणि ही आपटेची 2.5 पाने तुम्हाला तिथं ठेवायची आहेत. याने काय होणार आहे बघा, अखंड लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय खूप फायद्याचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जे कोणतं कामासाठी काम हाती घेतलं आहे किंवा कामासाठी तुम्ही बाहेर जाणार आहात त्या कामात तुम्हाला भरघोस असं यश मिळणार आहे. एका तासानंतरनं ती पाने तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि तुमच्या तिजोरीत ठेवायची आहेत. खूप छान अनुभव येतो बघा. पूर्ण दिवसभर म्हणजे आपण दसऱ्याच्या दिवशी जरी पाने ठेवली दुसऱ्या दिवशी उचलली तरीसुद्धा चालतील. उपाय करताना आपल्या मनात श्रद्धा असणे फार गरजेचे आहे. उगाच सांगितलं म्हणून हा उपाय करायचा नाही. आपल्या मनात भाव असणे, विश्वास असणे गरजेचे आहे. बऱ्याच लोकांना या उपायाचा अनुभव आला आहे. काहीच न करण्यापेक्षा बघा काहीतरी केलेलं बरं. बघा, तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. हा उपाय करताना तुम्हाला श्रद्धेने करायचा आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. आता बघा, तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे किंवा महत्त्वाच्या कामाला जायचं आहे, तुमच्या जागेची खरेदी विक्री काही असो, त्या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाताना या आपट्याची पाने बरोबर तुम्हाला घेऊन जायची आहेत. ही पाने घेऊन बरोबर गेल्यानंतर तुम्हाला ह्याचा अनुभव नक्कीच येणार आहे.
तुम्ही ज्या ठिकाणी ही पाने घेऊन जाणार आहात, ज्या कामासाठी तुम्ही बाहेर जाणार आहात, त्या कामात तुम्हाला यश मिळणार आहे. बघा, आता ती जी पानं आहेत माझ्याकडे आपटेची पाने, ही पाने माझी मागच्या वर्षीची आहेत आणि मी बघा अशीच पूजा करून सेवा करून ही पाने मी सिद्ध केल्यासारखी केली होती आणि ती पाने व्यवस्थित माझ्या तिजोरीत मी ठेवलेली होती. आणि त्यानंतर बघा मी आत्ता बाहेर काढलेले आहेत. आणि ज्यावेळेस मला ह्या पानांची खरंच गरज वाटते, कुठं बाहेर जायचं असतं, महत्त्वाच्या कामाला आपण बाहेर जातो, त्यावेळेस मी ही पाने बरोबर घेऊन जात असते. आता बघा, पाने तुम्हाला घेताना तुटलेली फुटलेली घ्यायची नाहीत. म्हणजे बघा, आता काही पानं चिरलेली असतात, तुटलेली किंवा असं छिद्र पडलेलं असतं, तर तशी पाने तुम्ही घेऊ नका. अखंड पानं घ्या आणि एक अर्ध घ्या, म्हणजे दोन जॉईंट असतात ती आणि त्याच्यानंतरनं एक पान, असं तुम्हाला पानं घ्यायची आहेत. ती पाने महाराजांच्या चरणावरच ठेवायची आहेत, चरणाचा स्पर्श करून त्यांच्याजवळ ठेवायची आहेत आणि तुमची सेवा करून घ्यायची आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, 3 अध्याय ही सेवा नित्य सेवा करायची आहे. आणि ती पाने दिवसभर तिथंच ठेवायची आहेत. संध्याकाळी उचलली तरीसुद्धा चालतील किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळची उचलायची आहेत. आणि व्यवस्थित एखाद्या छोट्याशा डब्बीत किंवा पिवळ्या फडक्यात किंवा लाल फडक्यात तुम्हाला गुंडाळून तुमच्या तिजोरीत ठेवायचे आहेत. बघा, ह्याचा अनुभव तुम्हाला काय येतोय, लवकरच तुम्हाला ह्याचा अनुभव येणार आहे. आणि ज्या कोणत्या महत्त्वाच्या कामाला तुम्हाला जायचं आहे ना, जाताना बरोबर तुम्हाला ही पाने आपल्यासोबत घेऊन जायची आहेत. आल्यानंतर ना तुम्हाला ह्याचा अनुभव, त्याचा रिझल्ट काय आहे तुम्हाला कळणार आहे. हा उपाय गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. बघा, केंद्रात आम्हाला हा उपाय सांगतात आणि श्रद्धेने केंद्रातले जे कोणते उपाय आहेत ना, श्रद्धेने जर केले तर त्याचा फायदा आपल्याला कितीतरी पटीने होत असतो. त्यामुळे उपाय करताना अगदी श्रद्धेने करा, मनात कोणतीही शंका आणू नका. मनात जर तुमचे विश्वास नसेल तर तुम्ही जी कोणती सेवा करताना त्याचं फळ तुम्हाला काहीच मिळणार नाही. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री